राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया गुरुभक्तपरायण शिवभक्त श्री अनंत दत्तात्रय कुलकर्णी तथा श्री तात्या कुंभोजकर यांचं चरित्र. यांचा जन्म अश्विन शुद्ध द्वितीया शके अठराशे चोवीस म्हणजेच तीन नोव्हेंबर एकोणीसशे दोन आणि निर्याण तिथी फाल्गुन अमावस्या शके एकोणीसशे आठ म्हणजेच नऊ एप्रिल एकोणीसशे शहाऐंशी. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात कुंभोज हे गाव आहे. या गावामध्ये श्री दत्तात्रय कुलकर्णी या नावाचे सदाचार संपन्न आणि सत्शील गृहस्थ राहत होते. त्यांना अध्यात्माची आवड होती. शेती हा त्यांचा प्रमुख व्यवसाय होता. त्यांना चिमडचे सद्गुरू श्री रामचंद्र रावजी महाराज यरगट्टीकर यांचा अनुग्रह होता. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ते नित्य साधन करायचे. सकाळची पूजा अर्चा करून ते सकाळी सहा वाजता साधनास बसत, ते दुपारी दोन वाजेपर्यंत उठत नसत. नंतर सायंकाळी संध्या झाल्यावर रात्री अकरा वाजेपर्यंत त्यांचं साधन चालत असे. पुन्हा रात्रीचं साधन वेगळंच. रात्री ते भोजन करत नसत. श्री दत्तोपंत हे घोसरवाड इथल्या संस्थानात कारकून होते. लग्नाचं वय झाल्यावर त्यांचं लग्न झालं. त्यांच्या पत्नीचं नाव सौ पार्वती ठेवलं. श्री दत्तोपंत कुलकर्णी यांचे आजोबा हे चालत बनशंकरीच्या दर्शनासाठी बदामी इथं जात असत, पण काही कालांतरानं त्यांना पायी दर्शनाला जाणं होईना. तेव्हा त्यांनी बनशंकरी देवीला सांगितलं की हे देवी, आता मला तुझ्या दर्शनाला येता येत नाही, मला माफ कर. तेव्हा देवीनं दृष्टांत दिला की तू आता इकडे येऊ नकोस, मी तुझ्या पाठीमागून येईन, पण तू मागे वळून मला बघायचं नाहीस. जिथं तू बघशील तिथं मी गुप्त होईन. याप्रमाणे ते बनशंकरी बदामीहून निघाले आणि चालत चालत ते अगदी कुंभोज गावातील आपल्या घराजवळ आले. इथपर्यंत त्यांनी मागं बघितलं नव्हतं, पण आता मात्र धीर न राहून त्यांनी मागं पाहिलं असता देवी गुप्त झाली.
मात्र यांची सेवा बघून ती देवी त्यांच्या स्वप्नात आली आणि तिनं सांगितलं की जिथे तू मागे वळून पाहिलंस तिथंच मी आहे, मला वर काढ. याप्रमाणे त्यांनी त्या जागी शोध घेतला असता देवीची मूर्ती दिसून आली. नंतर श्री दत्तोपंतांनी आपल्या कुंभोज इथल्या घराजवळ बनशंकरी देवीची स्थापना केली, देऊळ बांधलं. इथं नवरात्रात मोठा उत्सव असतो. एकदा दुष्काळात कुंभोज गावी पाऊस पडला नाही, तेव्हा गावातील लोक श्री दत्तोपंतांकडे आले आणि म्हणाले, आता तुम्ही भगवंताची प्रार्थना करा. त्याप्रमाणे श्री दत्तोपंत विठोबाच्या देवळात गेले आणि त्यांनी प्रतिज्ञा केली, देवा, जर पाऊस पडला नाही तर मी तुझ्या पुढे डोके आपटून प्राण देईन. हे प्रतिज्ञावचन पूर्ण होताच आकाशात अचानक पावसाचे मेघ दाटून आले आणि जोराचा पाऊस पडू लागला. या गोष्टीची साक्ष म्हणून गावातील लोकांनी मेघराजाचं मंदिर उभारलं. श्री दत्तोपंत हे साधननिष्ठ होते. रात्र रात्र साधना करायचे. ते सांगत असत, नीलम धवलम श्यामम. इथपर्यंतचा अनुभव मला माझ्या गुरूंनी म्हणजे श्री रामभाऊ महाराज यरगट्टीकर यांनी दिला आहे. हे ऐकून एक दिवस श्री रामभाऊ महाराज यांनी त्यांना दृष्टांत देऊन सांगितलं, दत्तोपंत, आता श्यामच्या पुढे काही दिसतं का? सर्व काही श्यामच आहे. श्री दत्तोपंत कुलकर्णी व घोसरवाड गावचे परमपूज्य श्री गोविंदपंत घोसरवाडकर यांचा फार स्नेह होता. श्री गोविंदपंतांच्या अंगात श्री हालसिद्धनाथांचा संचार होत असे. संचारातील आज्ञेप्रमाणे ते श्री दत्तोपंतांना घेऊन चिमड इथं गेले आणि श्री गोविंदपंतांनी श्री नारायण महाराज यरगट्टीकर यांचा अनुग्रह घेतला होता. अशा श्री दत्तोपंत आणि सौ पार्वती यांना चार अपत्य झाली. महादेव, अनंत उर्फ तात्या, नारायण आणि चंद्राक्का. कालांतराने श्री दत्तोपंतांनी कुंभोज गाव सोडून ते सांगलीस वास्तव्यास आले. तिथं असताना अश्विन वद्य एकादशीस सकाळी साधनेला बसण्यापूर्वी ते पत्नीला म्हणाले, अगं आज एकादशी आहे, मी स्नानाला नदीवर जाणार आहे. या वाक्याचा गूढार्थ पत्नीला कळला नाही. त्या म्हणाल्या, ठीक आहे, या तुम्ही जाऊन. त्यानंतर दत्तोपंत धोत्राची खोळ पांघरून साधनास बसले. बराच वेळ झाला, त्यांची काहीच हालचाल दिसेना, म्हणून पत्नीनं धोत्राची खोळ बाजूला करून पाहिलं. श्री दत्तोपंतांनी साधनेतच आपला देह ठेवलेला होता.
अशा या श्री दत्तोपंतांच्या पोटी अश्विन शुद्ध द्वितीया शके अठराशे चोवीस म्हणजेच तीन नोव्हेंबर एकोणीसशे दोन रोजी कुंभोज इथं पुत्ररत्न जन्माला आलं. बारशाच्या दिवशी या मुलाचं नाव अनंत ठेवण्यात आलं. हा अनंत म्हणजेच आमचे श्री अनंत दत्तात्रय उर्फ तात्या कुंभोजकर कुलकर्णी हे होत. श्री तात्यांचं शिक्षण मराठी सातवीपर्यंत झालं. त्यानंतर पुणे इथं शिक्षकी पेशास आवश्यक असणारं शिक्षण घेऊन पुढे त्यांनी एस टी सी आणि हिंदीची परीक्षाही दिली. तात्या नोकरीच्या शोधात होते, पण नोकरी मिळत नव्हती. ते निराश झाले आणि श्री हालसिद्धनाथांच्या चरणी गाऱ्हाणं घालावं असा विचार करून ते श्री गोविंद पंत यांच्याकडे आले. श्री गोविंद पंतांनी संचार अवस्थेत भंडारा दिला आणि तो भंडारा सांगलीचे पटवर्धन सरकार यांच्या गाडीसमोर श्री हालसिद्धनाथ आप्पांचं नाव घेऊन टाक आणि त्यांना साष्टांग नमस्कार कर असं सांगितलं. त्याप्रमाणे सांगलीस येऊन तात्यांनी पटवर्धन सरकारांच्या गाडीसमोर श्री हालसिद्धनाथांचं स्मरण करून भंडारा टाकला आणि आडवे पडले. हे पाहताच सरकारांनी तात्यांना ताबडतोब नोकरीत रुजू करून घ्यावं असा आदेश काढला. सातवीपर्यंतचं शिक्षण झालं असल्यानं त्यांना शिक्षकी पेशाची नोकरी मिळाली. विवाहाचं वय झाल्यावर त्यांचा काशीबाई विष्णू टाकळीकर नामक कन्येशी विवाह झाला. विवाहानंतर या कन्येचं सौ लक्ष्मीबाई असं नाव ठेवण्यात आलं. या दाम्पत्याच्या पोटी सुरुवातीस शकुंतला नामक कन्या झाली. त्यानंतर रामचंद्र नावाचा पुत्र झाला. या रामचंद्रांना बापूराव या टोपण नावानं लोक ओळखत असत. या बापूरावांना वयाच्या वीस बावीसाव्या वर्षापासून श्री रेवणनाथांचा संचार होत असे. ते आप्पाची वाडी आणि घोसरवाड इथं तलवारी आणि गुंडानं खेळत असत. श्री तात्यांचं तिसरं अपत्य श्री मधुकर म्हणजे आमचे प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद हे होत. हे एम एपर्यंत शिकले. त्यांना वक्तृत्व कला चांगली अवगत होती आणि आहे. त्यांनी कोल्हापूर इथल्या महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून नोकरी केली. श्री तात्यांचं चौथं अपत्य म्हणजे श्री भगवान उर्फ प्रभाकर आणि पाचवं अपत्य म्हणजे श्री शशिकांत. श्री तात्यांचा मुळातच शिक्षकी बाणा. ते शाळेमध्ये गणित आणि भूमिती हे विषय अतिशय उत्कृष्ट शिकवित असत. सुरुवातीला त्यांनी शिरगुप्पी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव इथल्या शाळेत नोकरी केली. ही शाळा चौथीपर्यंतच होती आणि सांगली संस्थानच्या अखत्यारीतली होती. सरकारांना सांगून तात्यांनी ती शाळा सातवीपर्यंत वाढवली. शाळेत तात्या जीव ओतून शिकवित असत.
त्यांच्या हाताखाली शिकलेल्यांपैकी श्री जिनाप्पा आकिवाटे हे ख्यातनाम पैलवान म्हणून नावारूपास आले. तसंच श्री लगमाण्णा आकिवाटे हे प्रसिद्ध हिंदी शिक्षक म्हणून मान्यता पावले. विद्यार्थ्यांनी परीक्षेत उत्तम यश मिळवलंच पाहिजे असं त्यांचं ध्येय होतं. श्री तात्या त्यासाठी सातवीच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना रात्री पुन्हा आपल्या घरी शिकवणीसाठी बोलावून घेत, पण शिकवणीची फी घेत नसत. वारंवार शिकवलेल्या प्रकरणांची उजळणी करून घेत असत. शिरगुप्पीनंतर तात्या हे सांगली इथं आले. सांगलीतही उत्तम शिक्षक म्हणून तात्यांनी मोठी प्रतिष्ठा प्राप्त केलेली होती. गणपती पेठेतील अनेक व्यापारी आपल्या मुलांना शिकवण्यासाठी श्री तात्यांकडे आग्रह धरीत असत. त्याप्रमाणे तात्या व्यापाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मुलांना शिकवीत असत. पुढे तात्यांनी नांद्रे इथं काही काळ नोकरी केली आणि परत ते सांगलीला आले. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर शारीरिक प्रकृती धडधाकट केली पाहिजे असाही त्यांचा आग्रह असावयाचा. म्हणून श्री तात्या हेडमास्तर असताना त्यांनी सर्व वर्गाचा पहिला तास हा व्यायामाचा ठेवलेला होता. ते विद्यार्थ्यांकडून औंधकर प्रणीत साष्टांग नमस्कार घालून घेत. त्या काळात उगार इथं झालेल्या नमस्कार स्पर्धेत तात्यांच्या शाळेचा प्रथम क्रमांक आला होता. व्यायामाबरोबरच ते वक्तृत्व कलेलाही प्राधान्य देत. आठवड्याच्या वेळापत्रकातील एक तास कुमारसभा, बालसभा यासाठी देत असत. विशेष करून मुलींनी, स्त्रियांनी, विधवांनी देखील शिकलं पाहिजे हे ते वारंवार पटवून देत. नव्या मुली ज्या वर्गात येत तो वर्ग तात्या स्वतःकडे घेऊन उत्तम शिकवून चांगले गुण मिळवणारा वर्ग असा लौकिक प्राप्त करून देत. प्रस्तुत चरित्र लेखकाला म्हणजे दीपक चंद्रशेखर केळकर यांना घरी येऊन गणित आणि भूमिती शिकवत. श्री तात्या आलेले बघून तो चरित्र लेखक पळून जात असे, पण तात्या घरातल्या माणसांना सांगून त्याला धरून आणावयाला लावत आणि चिकाटीनं सोप्या पद्धतीनं गणित आणि भूमिती शिकवीत. शिकवण्यापूर्वी उभे आणि आडवे पाढे म्हणायला लावीत. त्यांनी माझ्याकडून अभ्यास करून घेतला म्हणून पुढं माझं गणित चांगलं झालं असे श्री तात्यांचे माझ्यावर अनंत उपकार आहेत. गुरुभक्तपरायण शिवभक्त श्री अनंत दत्तात्रय कुलकर्णी तथा श्री तात्या कुंभोजकर यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. भाग दुसरा आपण लगेचच ऐकूया. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.